बोलतायत, थेट जाऊया.
यांची घोषणा झाली आहे, एफ आय आर नोंद झाला आहे, मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलं अनियमितता खपवून घेतली जाणार नाही. मला वाटतं आता चौकशीतनं बाहेर येईल.
स्टॅम्प ड्युटी जी आहे ती देखील त्याच्यामध्ये भरलेली नव्हती. उद्योग विभागाकडून एक पत्र देण्यात आलेलं होतं की स्टॅम्प ड्युटी याची माफ करावी. साधारणतः साठ टक्के भरणं अपेक्षित होतं, पाच टक्के माफ झाली तरी दोन टक्के भरायला हवी होती. याबाबत देखील अनियमितता पाहायला मिळते. हे सगळं सरकारमध्ये असताना अजित पवारांमुळे झालंय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय आणि त्यामुळे अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी देखील होते.
विरोधक काय म्हणतायत तर त्यांचं काम ते करतील, पण मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो आणि सरकार असो, थेट एफ आय आर दाखल करणं आणि चौकशी समिती आणि चौकशीचे अधिकारी घोषित करणं, मला वाटतं आता चौकशीची प्रक्रिया एका अर्थाने एफ आय आर मध्ये न्यायिक अर्धन्यायिक चौकशीमध्ये जेव्हा होते त्यावेळेला सगळ्या गोष्टी सरकारने घोषित केल्यावर त्यातनं सत्य बाहेर येईल.
धनंजय मुंडे जरांगे म्हण
आशिषजी, प्रश्न काय माहितीये का? आशिषजी, प्रश्न काय, एकच मिनिट, ह्याला कनेक्टेड आहे. प्रश्न काय माहितीये का, ज्यावेळेस फलटणचं सगळं प्रकरण होतं, मुख्यमंत्री फलटणमध्ये जाऊन तुमच्या नेत्यांना क्लीन चिट देतात आणि हा सगळा प्रकार झाला बारा तासाच्या आत निलंबनाची कारवाई होते, समिती स्थापन होते. कुठेतरी अजित पवारांना टार्गेट केलं जाते का महायुतीमध्ये? कारण फलटणमध्ये असं नाही झालं, दोन दिवस त्याला विलंब लागला आणि इथं मात्र बारा म्हणजे सीएम बाहेरून म्हणतात की हा सगळा गंभीर विषय आहे, प्राथमिक दर्शनी. मग कुठं मित्रपक्षांना टार्गेट केलं जातंय का?
ना हा कोणाला टार्गेटचा विषय आहे, ना अनियमितता खपवून घेण्याचा विषय आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमचं सरकार या विषयावर अगदी स्पष्ट भूमिका मांडते. ते एक स्पष्ट आहे, याची चौकशी झाली पाहिजे. या चौकशीची समिती नेमली, अधिकारी नेमला, एफ आय आर दाखल केला, सगळ्या गोष्टी आता हळूहळू येतील.
जरांगे पाटील म्हणतायत की धनंजय मुंडेंनी त्यांना मारण्याचा कट केलाय आणि या संदर्भात असं काही झालंय असं तुम्हाला वाटतं का? आणि खरंच धनंजय मुंडे कट करतील का?
मला वाटतं या स्टेटमेंटवर मी स्टेटमेंट द्यावं एवढी माहिती मला आज तर नाही, पण या विषयाचं गांभीर्य आणि या विषयाची चर्चा सरकारच्या कानावर जरूर आहे आणि सरकार या विषयावर लक्ष ठेवून आहे.
असं काही सुरू आहे का?
दादा म्हणाले की चार महिने आधीपासून मला याची कुणकुण लागली होती.
कोण म्हणाला?
अजित दादा का
दादा म्हणाले की चार महिन्यापासून मला याची कुणकुण होती या अनियमिततेची आणि
कुठल्या विषयाची?
व्यवहाराचं व्यवहाराचं जमीन
जमीन
बघा, आता दादा स्वतःच जर म्हणाले आहेत तर त्याच्यावर मी भाष्य काय करू?
राज्याच्या सांस्कृतिक विभागाने एक पडदा एक पडदा संदर्भामध्ये धोरण निर्मिती करण्याचं ठरवलं होतं.
कुठली स्पर्धा?
एक पडदा, एक पडदा चित्रपटगृह.
हा, या विषयामध्ये.